तुकाराम.
तुकाराम तुकाराम.
ज्ञानबा तुकाराम.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
हरी जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
क्या भाऊला आपल्या पाणी पाजायला आलाय. फिर पाणी. नमस्कार भावांनो, तुमचं परत एकदा आमच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आम्ही सगळेजण मिळून चाललोय पंढरीच्या वारीला आणि उद्या आषाढी एकादशी. आता जवळपास वाजले त्या 2 दुपारच्या. आता निघालोय आम्ही इथनं सांगोल्यातनं. तर जायचं अजून सोबत लय जण आहे ते. आता पाऊस यायला आलाय, त्याच्या आधी म्हणलं थोडं शूट करून घ्यावं आणि सामान विमान सगळं कव्हर अप करायचं आहे कॅरी बॅगनं. चला, ते आपले कार्यकर्ते वाट बघत बसले ते विद्या मंदिरपाशी आपले छत्री घेऊन. छत्री नाही यांच्यापाशी. हाय हाय हाय. <laughs> तर विठ्ठला दर्शन झालं. सिंहगड पब्लिक स्कूलचा ट्रॅक्टर आहे. जाता आता रस्त्यात दिसलं. काय चाललंय रे? काय घ्यायला आलाय? अजून इथं मार्केट यार्डापाशी बी आलो नाही बघा. यांचं इथं चालू झालंय भेळ खा, अजून काय खा. त्या तऱ्हेने आमचा पप्पू भाई बी आलेला आहे. काहीतरी चांगल्या कामाला आला म्हणायचं. माऊली कुठं चाललाय? आल्या आल्या खायला चालू केलंय माऊलीनं. असू दे.
काय आलता ना इकडून?
तू काळाच आहे. बरं पप्पू भाई, वारेल चाललाय, कसं वाटतं तुला?
एक नंबर वाट लागले.
हा.
आज सगळ्यात जवळ दर्शन घेणार मी उद्या, म्हणजे उद्या.
उद्या जवळ ना आपल्याला नाही म्हणलं तर नामदेव पायरी पण जायला 2, 2.5, 3 तास लागते तर.
आपण जायचं पण जायचं.
होय.
3 नाही 4 तास लागू दे, पण जायचं आपण.
ओके.
निवांत जायचं.
पप्याला बघून ती गेली निघून माणसं ती. हे लगा पप्या म्हणूस आहे लगा तू.
हे साला म्हणून.
इथं येईल त्या वारकऱ्यांसाठी पाण्या बाटल्या वाटायचं काम चालू आहे. भाऊन हाक मारून बोलवलं आपल्याला. ओके. चला भावानो, इथं आमच्या समोर आपल्या विठुरायाची मूर्ती आहे. गुरुदत्त हॉटेल आहे तिथं. बघा आपल्या विठुरायाची मूर्ती कसली भारी दिसायला लागली आहे. आणि आत्ताच झालेला सीन सांगतो मी. आता जस्ट पप्याला म्हणलं तहान लागली, आता पाणी बाटली तेवढी घ्यायला लागते. तेवढ्यात आपला एक फॉलोअर्स भाऊ होता, ते बारक्यानं आपल्याला बोलवून घेतलं. म्हणला भाऊ सगळ्या वारकऱ्यांना फ्रीमध्ये पाणी बाटली वाटतोय आपण. तर कसं बघा, आपण फक्त सुरुवात करायला असतो, भगवंत आपल्याला प्रत्येक ठिकाणी भेटत असतो. अर्जुन, बरं वाटतंय आता पाणी पेल्यावर?
एकदम भारी वाटते आता. इथून सुखाने प्रवास चालू झालाय आता आमचा.
भावानं आपल्याला चांगली मदत केली हा, पाणी बाटली देऊन.
एक नंबर.
सगळ्या वारकऱ्यांसाठी जेवणाची सोय केली आहे, जेणेकरून कुठला वारकरी उपाशी पुढे जाऊ नये त्यासाठी आम्ही पण इथं आस्वाद घ्यायला आलोय. अर्जुन अर्जुन सावकाश होते, पप्पू निवांत होते. आता आमचा बाटली भरून घ्यायला आलाय. हे इथलं पाणी भरायसाठी भाऊन चांगलं पाणी ओतून म्हणला नाही मला गारच पाणी पाहिजे म्हणून गार पाणी बाटली घेतली आता भरून. कसं जेवण कसं झालं?
जेवण एक नंबर झाले.
सोय एक नंबर केली आहे ना वारकऱ्यांसाठी? एक नंबर काम केले बरं का भावाने.
आणि जाताना कोणाला असं जाऊ दे म्हणत नाही, सगळ्यांना बोलवून घेत.
हा, सगळ्यांना थांबवते ते, जेवढ्या पण वारकऱ्यांच्या गाड्या दिसतात त्या सगळ्या गाड्यांना थांबवून सगळ्यांना त्यांनी प्रसाद खावा घालते.
चांगली गोष्ट आहे.
होय. आम्ही चौघच पुढं आलोय, बाकी मागं पडली ते यायला लागली ते निवांत. आम्हाला काय निवांत चालणं होत नाही, फास्ट फास्ट चालायचं, बाडदेशना पोचायचं. जरा बारका स्टॉप घेतलाय ह्यांची वाट बघायसाठी. ही सगळ्यात मागं राहिली ते. हे काय
लवकर.
असं काय चाललंय बघा या इकडं. बॉल आणि बेल घेऊन आली ते. विषय असा झालाय, दोन कार्यकर्त्यांचा ऍक्सिडेंट झालाय. वारीला म्हणून आलती कोल्हापूरवरनं, कागलवरनं वारीला म्हणून आलती, तर दारू पिऊन तर फुल होती गाडीवरती आणि एसटीला जाऊन धडकली ती, आपटली ती डोक्यावरती. काय करायचं सांगा आता ह्यांचं, वारीला दारू पिऊन अवघड आहे. हा हॉटेल टर्निंग पॉईंटच्या जवळ आल्यावरती पडला एकदा शिर्या आमचा, लय फास्ट चाललाय शिर्या.
ओके मध्ये आलोय लय फर्स्ट.
भिंगरी आलाय भिंगरी, आमच्या आधी एक तास निघाली ती, आम्ही ह्यांना कव्हर केलाय.
आम्ही बसलो होतो लय उशीर.
होय, आमच्यातली बी अजून लय चांगला अर्धा किलोमीटर मागे थांबली ती. तुकाराम ज्ञानबा तुकाराम रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी.
तुकाराम तुकाराम रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी.
इथं सगळे कार्यकर्ते एकत्र भेटले तेव्हा इकडे झोपला.
एकच नंबर.
10 मिनिटा ब्रेक नंतर लगेच आता पुढचा प्रवास चालू केलाय. जाऊ आता फास्ट मध्ये पोहोचून आपल्याला खर्डीत जागा पकडायची आणि लवकर गेलो तर आपल्याला आरती पण भेटते सीताराम महाराजांची, म्हणून फास्ट मध्ये जायचं आपल्याला.
ओके मध्ये सगळं. ओके मध्ये.
शिर्या चल फास्ट.
ओके मध्ये हे सगळं, चला पटापटा.
चालायला आम्हाला संगतीला एक कार्यकर्ता भेटलाय. जवळपास अर्धा एक किलोमीटर झाला आमच्या माग माग यायला लागलाय. कसा पाया देतोय त्याला खायला द्यायला बी काय ना. मगाशी बिस्किट होती, आम्ही सगळी खाऊन टाकली ती. आम्हाला काय माहिती आता हे भेटणार आहे आम्हाला.
भाऊला उचलूनच घेतलाय.
ओके मध्ये सगळं ओके म्हण, ओके ओके ओके.
त्या भाऊला आपल्या पाणी पाजायला आलाय. फिर पाणी ताण लय डेंजर लागले भाऊला. भाऊन आता स्पीडच धरलंय पळायला पाणी पिऊन. हा पळतोय बघा या आमच्या संगट. पोचलोय आता सीताराम महाराजांच्या मठात. इथं मस्तपैकी पाय बी धू. पायाची लय बेकार वाट लागली. जवळपास 16 किलोमीटर बिना चपलीचं चाललोय, त्यामुळं हा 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 बरं वाटतंय बघा असं पायावर पाणी पडलं का. दर्शन तर घेतलंय महाराजांचं. आता जायचं समोर मठामध्ये जाऊन जरा जागा पकडायची आणि तिथं आता आराम करायचा. उद्या सकाळच्याला निवांत उठायचं, मग जायचं. आता जाऊन जेवण बी करायचं आहे. ते न्यूज तोपर्यंत आता मागची बसायचं इथंच, जेवण वगैरे करून झोपून टाकायचं. आरती बी चालू झाली.
या हात पाय धुवा, हात पाय धुवा.
इथं आता सीताराम महाराजांच्या मंदिरासमोरच्या मठात आलोय. तर इथं झोपायची व्यवस्था कुठं आहे, काय कशी बघायची. आणि झोप व्यवस्थित झाली तर उद्या चालायला एनर्जी येणार आहे. तो ओके मध्ये यांनी मॅट बीट घेतली आहे. सो एकदम क्वालिटी केली आहे पोरांनी. ओके मध्ये पंगत मांडून जेवायचं नियोजन झालं. सगळ्यांनी आपापलं डबं उघडलं. तर
रामकृष्ण हरी.
इथं तेल लावायचा कार्यक्रम चालू आहे पायाला. लय चालले ते, लय चालले ते कार्यकर्ते. त्यानं तर झोपूनच टाकलं. इकडे सगळी चादरा घेऊन गार पडली.
ए, मला तेल तेल मला.
तुला नाही तेल, तू झोप तसं.
नवरत्न तेल ओके मध्ये.
ओके मध्ये रामकृष्ण हरी. सकाळी भेटू आता डायरेक्ट.